एक मोठी बातमी आपल्या हाती येते. निळवंडे धरणाचे कालवे बंदिस्त करावे या मागणीसाठी अकोले तालुक्यातील शेतकरी आक्रमक झालेले आहेत. या कालव्यांमध्ये जमीन गेलेल्या शेतकऱ्यांना वाढीव मोबदला मिळावा अशी आग्रही मागणी करण्यात आलेली आहे. या मागण्यांचे नायब तहसीलदार भाऊ भांगरे यांनी निवेदन स्वीकारलेलं आहे.
अकोले तालुक्यातील कॅनल अंडरग्राऊंड झालेच पाहिजे.
शेतकऱ्यांनी प्रचंड घोषणाबाजी करीत प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले होते.
अकोले तालुक्यातील कॅनल अंडरग्राऊंड झालेच पाहिजे.
आपण पाहू शकता.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
तुम्ही अंतर्गतच घालवणार आणि हे पाणी किती लवकर न्यायचं आणि कसं न्यायचं हे प्रशासनानं शासनानं ठरवावं, कारण आम्ही आमच्या पूर्वेकडच्या लाभधारक बांधवांच्या पाण्याला आडवे जाण्याचे जाणारे नाहीत. ही भूमिका त्या लाभधारक बांधवांनी सुद्धा आमची समजून घ्यावी.
की आपल्या तालुक्यातील प्रचंड मोठ्या प्रमाणावर जी महागडी जमीन आहे ती कॅनलमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर जाते आणि म्हणून आमच्या तालुक्यामध्ये मुळात इरिगेटेड क्षेत्र फार कमी आहे. आमच्या लोकांना सातबारा अत्यंत आमचा अल्प आहे आणि म्हणून आमच्या जमिनी वाचाव्यात, आमचा कोणत्याही पाण्याला विरोध नाही, परंतु आमच्या तालुक्यातून मात्र जमिनीतून अंडरग्राऊंड अशा स्वरूपाचा कॅनल गेला पाहिजे. याचं कारण असं आहे की सरकारचं सुद्धा नवीन धोरण तशा प्रकारचं आहे. महाराष्ट्रात नाही परंतु गुजरात राज्यामध्ये अशा प्रकारचे कॅनल आता सध्या नर्मदा सरोवरच्या बाजूने त्या ठिकाणी सत्तावन्न किलोमीटर किलोमीटरपर्यंत त्या ठिकाणी अंडरग्राऊंड कॅनलचे काम सुरू आहेत. आणि म्हणून एका राज्यात वेगळा न्याय आणि दुसऱ्या राज्यात जर वेगळा न्याय होत असेल तर तो स्थानिक शेतकऱ्यांच्या एकूण याच्यावर घाला घालणारा असा अन्यायकारक असा निर्णय आहे. आणि म्हणून या निर्णयाच्या विरोधामध्ये ही जी काही अकोले तालुका सर्वपक्षीय कॅनलग्रस्तांची सर्वपक्षीय कृती समिती या ठिकाणी स्थापन झालेली आहे. ही सर्व राजकीय पक्षांना बरोबर घेऊन या कॅनलच्या प्रश्ना संदर्भामध्ये अंडरग्राऊंड कॅनल कोणत्या परिस्थितीत झाले पाहिजे आणि अकोले तालुक्यातला शेतकरी वाचला पाहिजे या उद्देशाने आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. आणि म्हणून त्याची आज पहिली पहिलं निवेदन सरकार दरबारी जी काही चर्चा मागच्या कालखंडामध्ये विजय शिवतारे असतील किंवा राज्याचे जलसंपदा मंत्री असतील किंवा आयुक्त असेल या पातळीची चर्चा झाली, त्या चर्चेचं फलस्वरूप की येणाऱ्या कालखंडामध्ये ज्या क्षेत्रातून कॅनल जातोय त्या क्षेत्रातील मंडळींचं म्हणणं ऐकून घेऊनच उद्याच्या कालखंडामध्ये हा निर्णय घ्यावा. आणि म्हणून आमची मागणी या ठिकाणी अशी आहे की आपण अकोले तालुक्यामध्ये खानापूर जवळच्या गावामध्ये जे काय आता सध्या शासकीय जमिनीवर काम चालू आहे ते काम त्वरित थांबवावं, कॅनलग्रस्तांची भूमिका समजावून घ्यावी आणि मगच अकोले तालुक्यातील राहिलेल्या भागावर जे काय काम अपुरं आहे ते सुरू करावं किंवा ते सुरू करण्याला आमचा विरोध आहे, परंतु ते अंडरग्राऊंड कसं करता येईल यासाठी कॅनलग्रस्तांची जी काही कृती समिती आहे हिच्याबरोबर मंत्री गटाची चर्चा व्हावी आणि मगच त्या संदर्भातला निर्णय घ्यावा. या प्रमुख मागणीसाठी सर्वपक्षीय नेते मंडळी आणि कॅनलग्रस्त शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांच्या वतीनं आपण या ठिकाणी तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन देतोय आणि हा इशारा देतोय की जर आपण ते काम जर त्वरित थांबवलं नाही तर या तालुक्यातील कॅनलग्रस्त शेतकरी कोणत्याही मिनिटाला जाऊन त्या त्या ठिकाणी ते काम थांबवेल. आणि म्हणून त्यानंतर जे काही परिस्थिती निर्माण होईल. कायदा आणि सुव्यवस्थेची त्याची जबाबदारी ही शासनाची, प्रश-, शासन म्हणून, प्रशासन म्हणून आपली राहील. ही सूचना, ही इशारा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. अकोले तालुक्यातील कॅनॉल अंडरग्राऊंड झालेच पाहिजे.
निळवंडे धरणाचे कालवे बंदिस्त करावे या मागणीसाठी अकोले तालुक्यातील शेतकरी आक्रमक झालेले आहेत.
अकोले तालुक्यातील कॅनॉल अंडरग्राऊंड झालेच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा.
फर्निचर करायचंय, पीओपी करायचंय, सीलिंग करायचंय, मग चिंता कशाला? आता नगर, नाशिक, संगमनेरला जाण्याची गरजच नाही, कारण आता हे सर्व उपलब्ध झालंय आपल्या अकोले शहरातील पस्तीस वर्षांची परंपरा असलेल्या श्री अंगिरा फर्निचर जिप्सम आणि पीओपी सोल्युशनमध्ये. सर्व प्रकारचे furniture, J K wall putty, J K Primix, exterior primer, kitchen trolleys, furniture profile shutter, laser cutting जाळी, tools, Gyproc steel and board, Cera flex, Everest cement sheet अगदी होलसेल दरात. आपल्या घराला रुबाबदार आणि सुंदर बनवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या Shri Angira furniture gypsum and P O P solutions, Agasti high school समोर, के जी रोड, अकोले. प्रोप्रायटर ओम बी जांगीड, नव्याण्णव साठ बारा चौतीस शून्य सहा आणि प्रोप्रायटर रमेश बी जांगीड, नव्याण्णव सत्तर चौवेचाळीस वीस सहासष्ट.